मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवालीमधल्या पत्रकार परिषदेतून devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले. या आरोपांचे पडसाद राजकीय वर्तुळामध्ये उमटले. विरोधकांनी यावरून सत्ताधाऱ्यांवर टीकाही केली. मात्र त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाण्याची भूमिका बदलून बेमुदत उपोषण हे साखळी उपोषणात रूपांतरित करण्याचा निर्णय जाहीर केला. तसेच त्यांनी उपचारही घेतले. या संदर्भामध्ये आज विधानसभेमध्ये मोठा गदारोळ पाहायला मिळाला. आशिष शेलार यांनी मागणी केल्यानंतर जरांगेंचं आंदोलन आणि त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावर केलेले आरोप या आरोपांची एस आय टी चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनीही आपली भूमिका सभागृहासमोर मांडली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे व त्यांनी फडणवीसांवर केलेल्या आरोपामागे कोण आहे असा प्रश्न करत आमदार आशिष शेलार यांनी विधानसभेतच अप्रत्यक्षपणे विरोधकांना लक्ष्य केलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एस आय टी चौकशीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात आता राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटू लागल्या असताना देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत त्यांची सविस्तर भूमिका मांडली. devendra fadnavis म्हणाले की या विषयावर माझी बोलण्याची इच्छा नव्हती, पण तरी विषय निघालाच आहे तर काही गोष्टी सांगितल्याच पाहिजेत असं मला वाटतं. या सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाबाबत मी काय केलं हे पूर्णपणे माहिती आहे. मी मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयात टिकवलं. जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सर्वोच्च न्यायालयातही मी आरक्षण टिकवलं. सारथीसारखी संस्था मी सुरू केली. विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत देणं अशा योजना आपण सरकारच्या वतीने सुरू केल्या. त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कुणाच्याही प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, असेही devendra fadnavis म्हणाले. मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील जे काही माझ्याबद्दल बोलले त्यानंतर मराठा समाज त्यांच्या मागे नाही तर माझ्या मागे उभा राहिला आहे. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कुणीही कुणाची आई बहीण काढेल. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला परत पाठवणारे छत्रपती होते, पण त्यांचं नाव घेऊन लोकांच्या आई बहिणी काढायच्या, पण माझी त्यांच्याविषयी तक्रार नाही. यामागे कोण आहे हे शोधलंच पाहिजे, अशी सूचक प्रतिक्रिया devendra fadnavis यांनी दिली. याच दरम्यान काँग्रेस आमदार बाळासाहेब थोरात यांनी आंतरवाली सराटीमध्ये पहिल्यांदा झालेल्या लाठीचार्जवर भाष्य केल्यानंतर त्यावरूनही देवेंद्र फडणवीसांनी टीका केली. devendra fadnavis म्हणाले की आंतरवालीत दगडफेक करणारे सांगत आहेत की त्यांनी दगडफेक करायला कुणी सांगितलं. पोलिसांचा लाठीचार्ज हा महत्त्वाचा आहेच, पण तो का झाला? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे. कशाप्रकारे रात्री जाऊन मनोज जरांगेंना परत आणणारे कोण आहेत? त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत? कुणाकडे बैठक झाली? दगडफेक करा असं सांगितल्याचं आरोपीच सांगत आहेत.
पोलीस आपले नाही आहेत का, असा सवाल फडणवीसांनी उपस्थित केला. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की दुर्दैवाने आपण बीडची घटना विसरत आहोत. हे आंदोलन शांततेत झालं नाही. मराठा समाजाने काढलेले मोर्चे शांततेत झाले होते, पण यावेळी शांतता नव्हती. कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललं आहे, त्यांचे फोटो कुणासोबत निघतायत, कोण त्यांच्यासोबत होते, हे सगळं बाहेर येत आहे. अशा प्रकारे कुणी कुणाची आई बहीण काढणार असेल तर या सभागृहाकडून अपेक्षा अशी आहे की त्यांनी संबंधित सदस्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं, मग ते विरोधी पक्षाचे असो किंवा सत्ताधारी. विरोधकांच्या बाबतीत असं घडलं तरी हा devendra fadnavis त्यांच्या मागे ताकदीनं उभा राहील, असं devendra fadnavis म्हणाले. या संदर्भात एस आय टी उभी राहीलच, पण मला manoj jarange पाटील यांच्याशी काहीही देणं घेणं नाही. त्यांच्या पाठीमागचा बोलवता धनी कोण आहे ते समोर आलं पाहिजे. काही लोक ती स्क्रिप्ट बोलतात, तीच स्क्रिप्ट त्यांच्याकडून येत आहे. वॉररूम कुठे उघडली आहेत याची माहिती आमच्याकडे आहे. सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल, असंही devendra fadnavis म्हणाले. devendra fadnavis काय म्हणाले ते तुम्ही सुद्धा ऐका.
ही अत्यंत गंभीर घटना आहे. या घटनेतून राज्यात अथवा देशात चुकीचा मेसेज जाणं अत्यंत डेंजरस किंवा घातक असेल. त्यामुळे या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी एस आय टी मार्फत करावी.
माननीय अध्यक्ष महोदय, आपण जे निर्देश दिलेले आहेत त्याचं निश्चितपणे पालन होईल. खरं म्हणजे या विषयात माझी बोलायची इच्छा नव्हती, पण तरी देखील मला असं वाटतं की आता विषय इथे आलेला आहे तर एक दोन गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजेत. पहिल्यांदा तर मला असं वाटतं की या सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं हे नीट माहिती आहे. मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, या सभागृहाने दिलं, मी मुख्यमंत्री होतो, ते हायकोर्टात टिकवलं, जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं. माननीय अध्यक्ष महोदय, एवढंच नाही तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सारथीसारखी संस्था सुरू करणं असेल, विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत देण्याचा विषय असेल, हॉस्टेलचा असेल, हॉस्टेल होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा विषय असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या आणि माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेजींनी त्या अजून मजबूत केल्या, सुदृढ केल्या, त्याची व्याप्ती देखील वाढवली. त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आहे. आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती, आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाहीये, माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल. खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना, हे शोधावंच लागेल. असं आहे, जे जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडलाय, तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं, तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं. नाही, लाठीचार्ज महत्वाचा आहेच, त्याच्यामुळे झालंच असेल, पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे, आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत, त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत. अध्यक्ष महोदय, कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत, मी नाही सांगत आहे, आरोपी सांगतायत. आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा. पोलीस आपले नाही आहेत, आपले पोलीस नाही आहेत, आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चूप राहायचं. आणि दुर्दैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब, आपण बीडची घटना विसरला, हे शांततेने झालेलं नाहीये. हो, मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते, यावेळेस शांतता नव्हती. ही घरं जाळणं, ती घरं जाळणं, नाही नाही कशा करता.
नाही नाही, होऊ दे ना,
आणि साहेब
त्यांचं पूर्ण होऊ दे,
मग झालं की बोला ना, माझं होऊ द्या ना, माझं होऊ द्या.
त्यांचं पूर्ण होऊ दे मग बोला, त्यांचं पूर्ण होऊ दे मग बोला.
नाही नाही, मी मी तुम्हाला नीट ओळखतो. तुम्ही देखील राजकारणामध्ये नेहमीच अशीच भूमिका घेतलेली आहे की वाईटाला तुम्ही वाईटच म्हटलेलं आहे, तुम्ही कधीही टोकाची भूमिका घेत नाहीत. पण आज तुमच्या बोलण्यात ते सुटलं म्हणून मी या ठिकाणी सांगितलं, म्हणून मी हे सांगितलं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, जे काही या ठिकाणी कुठल्या स्तराला आपलं राजकारण चाललंय, म्हणजे आज आपण जर समाजाला विघटित करण्याचा प्रयत्न करणार असू, समाजाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत असू, अशा प्रकारचं राजकारण जर होत असेल, कोणासोबत फोटो निघतात त्यांचे, कोण सोबत दिसतात त्यांच्या, कोणाचे कार्यकर्ते म्हणत आहेत, कुठनं पैसा येतोय, येत आहे साहेब, सगळं येत आहे. शेवटी या गोष्टी लपत नाहीत, एक एक गोष्ट बाहेर येते, ती येणारच आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अशा प्रकारे अध्यक्ष महोदय, कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो, आढेवेढे न घेता, असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही. तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा devendra fadnavis उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण एस आय टी सांगितली आहे, एस आय टी तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला. जी स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली, काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते. आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं, साहेब वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली आहे माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी. करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.